नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक मराठी घरामध्ये मोठ्या उत्साहात साजरा होणारा सण म्हणजे भाऊबीज. हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र आणि अतूट नात्याचं प्रतीक असतो. यमराजाने आपली बहीण यमुना हिच्या घरी जाऊन तिचा पाहुणचार घेतला होता आणि तिला वरदान दिलं आणि तेव्हापासून हा दिवस यमद्वितीया किंवा भाऊबीज म्हणून सुद्धा साजरा केला जातो, अशी यामागची आख्यायिका आहे. पण बघा, दोन हजार पंचवीसमध्ये भाऊबीज कधी साजरी होणार आहे, तसेच भाऊबीजेचा जो काही ओवाळण्याचा शुभमुहूर्त आहे तर तो कोणता आहे, त्यानंतर भाऊबीजेच्या औक्षणामध्ये कुठल्या गोष्टी ह्या झाल्याच पाहिजे ज्यामुळे औक्षणाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. यासोबतच बघा, बहिणीला भाऊ नसेल किंवा भावाला बहीण नसेल तर आपण काय करावे आणि या सणाचं महत्त्व काय आहे हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, भाऊबीज हा सण गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी साजरा होणार आहे. कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वितीय तिथीला हा सण येतो. तर बघा, द्वितीय तिथीची सुरुवात बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबरच्या रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. या तिथीची समाप्ती गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून शेहेचाळीस मिनिटांनी होणार आहे. आता तुम्हालाही माहिती असेल की बघा, भाऊबीजेला आपण यमद्वितीया असं सुद्धा म्हणतो. यमाच्या तावडीतून सोडवण्यासाठी म्हणजे अपमृत्यू टळण्यासाठी, यमापासून बचाव होण्यासाठी प्रत्येक बहीण आपल्या भावाचं औक्षण करत असते. तर भाऊबीजेच्या दिवशी शुभ मुहूर्त कधी आहे ते देखील आपण जाणून घेऊयात. पण बघा, मुळात भाऊबीज हा पूर्ण दिवसच अतिशय शुभ असा असतो. त्यामुळे जमल्यास तुम्ही जे सांगितलेले शुभ मुहूर्त आहेत किंवा जी वेळ आहे तर त्यामध्ये केलं तर अतिशय उत्तम. पण जर जमत नाही काही कारणास्तव तुम्ही या दिवसभरामध्ये शुभ वेळामध्ये जर तुम्ही औक्षण करू शकत नाही तर या दिवसभरामध्ये केलं तरीसुद्धा चालेल. पण आपण आता थोडक्यात शुभ मुहूर्त काय आहे तर ते आपण जाणून घेऊयात. आता बघा, भाऊबीजेला जे काही यमतत्व असतं ना तर ते जागृत प्रमाणात आपल्या पृथ्वी तत्वावर असतं. पण बघा, भाऊबीजेच्या दिवशी यमलहरी ह्या खूप सात्विक होऊन जातात आणि जेव्हा बहीण भावाचं औक्षण करत असते तेव्हा प्रत्येक बहिणीमधल्या ज्या काही लहरी आहेत, प्रत्येक स्त्री ही देवी समान असते आणि तिच्यातल्या ज्या काही स्त्री शक्तीच्या लहरी आहेत त्या देवी शक्तीच्या म्हणजे देवी तत्वाच्या लहरी आहेत त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात आणि जे यमतत्व आहे ते एकदम सौम्य प्रमाणात असतं. म्हणून या दिवशी भावाचं औक्षण करणं महत्त्वाचं मानलं गेलेलं आहे.
आता भाऊबीज पूजेची जी काही पद्धत आहे आणि विधी आपण ही थोडक्यात जाणून घेऊयात. तर बघा, जसं शास्त्रशुद्ध पद्धतीने आपण जसा पाडवा सण साजरा करत असतो तसंच आपल्याला म्हणजेच भाऊबीजेला बहिणीने भावाला उटणं लावून आंघोळ घालायची असते. तर बघा, म्हणजे तुम्हाला अर्थात पाडव्याच्या दिवशी आपण माहेरी जायला हवं आणि भाऊबीजेच्या दिवशी सकाळी आपण भावाला उटणं लावून आंघोळ घालून त्यानंतर पूर्वेकडे तोंड करून आपल्याला भावाचं औक्षण हे करायचं असतं. आता औक्षण करताना भावाला पाटावर बसवावं आणि बघा, आपल्याला ओवाळताना आपण जेव्हा भावाचं औक्षण करणार आहोत तर आपल्याला कुठलाही स्टीलचा किंवा तांब्याचा असा दिवा घेऊ नये, कणकेचा म्हणजेच बघा गव्हाच्या पिठाचा, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, किंचितशी हळद घालून आपल्याला ते पीठ थोडंसं कालवून त्याचा दिवा आपल्याला तो बनवायचा असतो. आता बघा, जेव्हा आपण भावाला पाटावरती बसवतो तर त्या पाटाभोवती छानशी रांगोळी काढायची आहे किंवा बघा तुम्ही त्या पाटावरती छान म्हणजे आसनसुद्धा तुम्ही ठेवू शकता आणि बाजूला रांगोळी काढली तरीसुद्धा चालतं. आता पूजेच्या ताटामध्ये काय काय वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत तर ते पाहूयात. तर बघा, त्यामध्ये अष्टगंध, हळद कुंकू, अक्षदा, फूल, सुपारी, नाणे, सोन्याचं काहीतरी एखादी वस्तू म्हणजे तुम्ही अंगठीसुद्धा घेऊ शकतात. आता त्यामध्ये मिठाई, काहीतरी गोड पदार्थ, यासोबतच कणकेचे जे काही दिवा आपण जो बनवलेला आहे तर तो घ्यायचा. या दिवाळीच्या सगळ्या दिवसांमध्ये बघा कणकेच्या दिव्यांना खूप महत्त्व आहे. गव्हाच्या पिठाचा दिवा ज्यामध्ये मीठ नाही, किंचितशी हळद टाकायची आहे आणि बहिणीने पण ओवाळताना आसनावर उभं राहूनच आपल्याला हे ओवाळायचं आहे. तर तुम्हाला कळालं की कणकेच्या दिव्यांनी आपल्याला या दिवशी आपल्या भावाचं औक्षण हे करायचं आहे. तर सगळ्यात पहिले भावाला ओवाळण्याच्या आधी तुम्हाला टोपी घालायला सांगायची आहे. जर टोपी नसेल तर अशा वेळेस बघा अगदी तुम्ही डोक्यावर रुमालसुद्धा टाकला तरीसुद्धा चालणार आहे आणि बहिणीने उभं राहताना आसनावर उभं राहायचं आहे. आता सगळ्यात पहिले कपाळाला अष्टगंध किंवा हळद कुंकू आणि अक्षदा तुम्हाला लावायच्या आहेत. आता अक्षदाचा एक तरी दाणा तुम्हाला म्हणजे तांदूळ तो कपाळाला चिटकला पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. म्हणजे एक तरी दाणा तुम्हाला भावाच्या कपाळी हा चिटकवायचा आहे. त्यानंतर बघा, भावाला तुम्हाला जे काही सुपारी आणि एक रुपयाचं नाणं त्याने तुम्हाला भावाच्या कपाळाला स्पर्श करायचा आहे. आणि आपण जे कणकेचे दिवे ताटामध्ये ठेवलेले आहेत ते सुद्धा तुम्ही तो दिवा पण त्यामध्ये त्या ताटामध्ये घेऊ शकता आणि त्याने तुम्हाला भावाला ओवाळायचा आहे. आता ओवाळताना तुम्हाला यमदेवला प्रार्थना करायची आहे. आता प्रार्थना काय करायची आहे तर इडापिडा टळू दे, बळीचं राज्य येऊ दे, ही भावासाठी आपल्याला तीन वेळा प्रार्थना करायची आहे. तसेच माझ्या भावाला दीर्घ आयुष्य लाभू दे, त्याच्यावर कधीही कुठलं संकट येऊ देऊ नये अशी आपल्याला यमदेवाला प्रार्थना करायची आहे. तसेच बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे aukshan झाल्यानंतर प्रत्येक बहिणीने आपल्या भावाला नारळ आणि करगोटा का बघा मी तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दाखवते. डायरेक्ट तुम्ही दुकानातून तुम्हाला तो नारळ आणायचा आहे. तो नारळ सोलायचा नाही, त्याला वरती काळा किंवा लाल जशाकडे म्हणजे जशी तुमच्या भागामध्ये पद्धत आहे की तुम्ही कुणी कुणी बघा लाल करगोटा बांधतं तर तसा द्या, आणि जर कुणी काळा करगोटा बांधत असेल तर तुम्ही भावाला तसा करगोटा द्यायचा आहे. तर तुम्हाला नारळ घ्यायचा, त्याला तो करगोटा गुंडाळून तुम्हाला भावाच्या हातामध्ये तुम्हाला तो नारळ द्यायचा आहे. आता मी तुम्हाला इथं स्क्रीनवर सुद्धा दाखवेल, तर त्या आपण त्याप्रमाणे तुम्हाला तो करगोटा द्यायचा आहे. आणि तो करगोटा तुम्हाला जो काही आहे तर तो आपल्या भावाने कमरेला बांधायचा असतो. आता कुठली वाईट नजर, वाईट बाधा आपल्या भावाला होऊ नये म्हणून तो करगोटा द्यायची प्रथा असते. आणि नारळ आहे तर तो तुम्ही प्रसाद म्हणून सर्वजण खाऊ शकता. बघा, या दिवशी संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून यमाचा दिवा देखील कणकेचा लावला जातो. बघा, आपण ज्याप्रमाणे aukshan करतो त्याच पद्धतीने आपल्याला करायचं आहे. फक्त आपल्याला येथे कणकेचा दिवा घ्यायचा आहे. तर तो बघा, असा हा बहीण भावाचा सण आपल्याला साजरा करायचा आहे. आता बघा, जर तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने करू शकता. म्हणजे बघा, जर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडावं आणि जर भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडावं. जर अशी पद्धत असेल तर तुम्ही नक्कीच तशी करू शकता, तुमची जशी प्रथा असेल त्याप्रमाणे. आता भावाबरोबर आपल्या वडिलांचं सुद्धा aukshan तुम्ही या दिवशी करा. तुम्ही माहेरी गेल्यावर वडील असतात, काका असतात, बाबा असतात, त्यांचंसुद्धा तुम्हाला या दिवशी aukshan हे करायचं आहे. अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी कार्तिक शुद्ध द्वितीया असते, म्हणून आपण यमद्वितीया असं याला म्हणत असतो. पण हा दिवस भाऊबीज या नावाने प्रसिद्ध आहे, पण बघा यमद्वितीया म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे, कारण या दिवशी यम आपली बहीण यमुनाच्या घरी जेवायला गेला होता, म्हणून या दिवसाला यमद्वितीया असं नाव मिळालं आहे. आता ही कथा देखील पुढे व्हिडिओमध्ये आपण शॉर्टकटमध्ये पाहूया. आता काही प्रश्न असतात की आम्हाला भाऊ नाही, मग आम्ही काय करायचं? साधं ज्याला बघा आपण चंद्र म्हणतो, तर तुम्ही चंद्राचं सुद्धा या दिवशी aukshan करू शकता. आता ज्यांना भाऊ नाही त्यांनी चंद्राचं aukshan करायचं आहे. आता चंद्राच्या प्रकाशाखाली तुम्हाला या दिवशी aukshan करायचं आहे. तर चंद्र जर तुम्हाला दिसला तर अतिशय उत्तम, नाही तर बघा वरती संध्याकाळी म्हणजे संध्याकाळच्या दरम्यान तुम्ही चंद्राचं aukshan हे करू शकता. आता जाणून घेऊयात बघा भाऊबीजेचा शुभ मुहूर्त काय आहे, म्हणजे आपल्याला या शुभ मुहूर्तावरती aukshan हे आपल्याला करायचं आहे. आता भाऊबीजेच्या दिवशी भावाला ओवाळून टिळा लावणं अत्यंत शुभ मानले जाते. भावाला टिळा लावण्याच्या म्हणजेच ओवाळण्याचा जो काही शुभ मुहूर्त आहे गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजून तेरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुपारी तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत हा मुहूर्त असेल. या वेळेत बहिणी आपल्या भावांना ओवाळून त्यांच्या दीर्घ आयुष्यासाठी प्रार्थना करू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा भाऊबीजेचा सण हा साजरा करायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.